नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत अंगणवाडी मुख्य सेविका, पर्यवेक्षिका, सुपरवायझर या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत आणि ही सर्व प्रश्नोत्तरे प्रिव्हियस एक्झाममध्ये आलेली आहेत. जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक, I C D S योजनेत अंगणवाडी केंद्र कोणत्या विभागाअंतर्गत येते? ऑप्शन आहे ए शिक्षण विभाग, बी महिला व बाल विकास विभाग, सी आरोग्य विभाग, डी ग्रामविकास विभाग. तर उत्तर आहे ऑप्शन बी महिला व बाल विकास विभाग. I C D S योजनेत अंगणवाडी केंद्र महिला व बाल विकास विभागाअंतर्गत येते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दोन, पोषण अभियान कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? ऑप्शन आहे ए दोन हजार पंधरामध्ये, बी दोन हजार सोळामध्ये, सी दोन हजार सतरामध्ये, डी दोन हजार अठरामध्ये. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी इसवी सन दोन हजार अठरामध्ये. पोषण अभियान हे दोन हजार अठरा या वर्षी सुरू करण्यात आले. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, अंगणवाडी केंद्रात कोणत्या वयोगटातील मुलांना प्राथमिक शिक्षण दिले जाते? ऑप्शन आहे ए झिरो ते तीन वर्ष, बी तीन ते सहा वर्ष, सी सहा ते दहा वर्षे, डी दहा ते चौदा वर्षे. तर उत्तर आहे ऑप्शन बी तीन ते सहा वर्ष. अंगणवाडी केंद्रात तीन ते सहा वर्ष वयोगटातील मुलांना प्राथमिक शिक्षण दिले जाते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चार, I C D S योजनेत गर्भवती महिलांसाठी कोणता कार्यक्रम आहे? ऑप्शन आहे ए मिशन शक्ती, बी प्रधानमंत्री मातृवंदना योजना, सी आयुष्मान भारत, डी कुपोषणमुक्त भारत. तर उत्तर आहे ऑप्शन बी प्रधानमंत्री मातृवंदना योजना. I C D S योजनेत गर्भवती महिलांसाठी प्रधानमंत्री मातृवंदना योजना हा कार्यक्रम आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, I C D S योजनेच्या प्रमुख सहा घटकांमध्ये खालीलपैकी कोणता घटक समाविष्ट नाही? तर ऑप्शन आहे ए पूरक poshan aahar, बी प्राथमिक शिक्षण, सी किशोरी सक्षमीकरण, डी लसीकरण. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी किशोरी सक्षमीकरण. I C D S योजनेच्या प्रमुख सहा घटकांमध्ये किशोरी सक्षमीकरण हा घटक समाविष्ट नाही. आता त्यानंतरचा प्रश्न पाहूया. प्रश्न क्रमांक सहा. अंगणवाडी कार्यकर्त्यांना मासिक मानधन कोण देतो? ऑप्शन आहे ए केंद्र सरकार, बी राज्य सरकार, सी दोन्ही सरकार मिळून, डी पंचायती राज संस्था. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी दोन्ही सरकार मिळून. अंगणवाडी कार्यकर्त्यांना दोन्ही सरकार मिळून मासिक मानधन देतात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात. राष्ट्रीय पोषण सप्ताह कोणत्या तारखेला साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए एक ते सात मार्च, बी एक ते सात सप्टेंबर, सी एक ते सात ऑक्टोबर, डी एक ते सात नोव्हेंबर. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एक ते सात सप्टेंबर. राष्ट्रीय पोषण सप्ताह एक ते सात सप्टेंबर या तारखेला साजरा करण्यात येतो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. I C D S अंतर्गत किशोरवयीन मुलींसाठी कोणती योजना आहे? ऑप्शन आहे ए मिशन इंद्रधनुष्य, बी किशोरी शक्ती योजना, सी जननी सुरक्षा योजना, डी बेटी बचाओ बेटी पढाओ योजना. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी किशोरी शक्ती योजना. I C D S अंतर्गत किशोरवयीन मुलींसाठी किशोरी शक्ती योजना आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नऊ. I C D S अंतर्गत पूरक poshan aahar कोणत्या वयोगटातील मुलांना दिला जातो? ऑप्शन आहे ए सहा महिने ते सहा वर्षे, बी सहा महिने ते तीन वर्षे, सी तीन ते सहा वर्ष, डी झिरो ते सहा महिने. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए सहा महिने ते सहा वर्षे. I C D S अंतर्गत पूरक poshan aahar सहा महिने ते सहा वर्ष वयोगटातील मुलांना दिला जातो. आता पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहा.
I C D एसमध्ये अंगणवाडी केंद्र चालवण्यासाठी कोण जबाबदार असते? ऑप्शन आहे ए जिल्हा अधिकारी, बी पंचायत समिती, सी अंगणवाडी कार्यकर्त्या, डी महिला व बालविकास अधिकारी. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अंगणवाडी कार्यकर्त्या. I C D एसमध्ये अंगणवाडी केंद्र चालवण्यासाठी अंगणवाडी कार्यकर्त्या जबाबदार असते. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. पोषण अभियानाची सुरुवात कधी झाली? ऑप्शन आहे ए दोन हजार सतरा वर्षी, बी दोन हजार अठरा वर्षी, सी दोन हजार एकोणीस वर्षी, डी दोन हजार वीस वर्षी. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दोन हजार अठरा वर्षी. पोषण अभियानाची सुरुवात दोन हजार अठरा या वर्षी झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा. पोषण अभियानाचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? ऑप्शन आहे ए कुपोषण कमी करणे, बी मातांवर उपचार करणे, सी मुलांमध्ये पोषण आणि आहार सुधारणा करणे, डी शारीरिक आरोग्य वाढवणे. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मुलांमध्ये पोषण आणि आहार सुधारणा करणे. पोषण अभियानाचे मुख्य उद्दिष्ट मुलांमध्ये पोषण आणि आहार सुधारणा करणे हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत मुख्य लक्ष कोणत्या गोष्टींवर आहे? ऑप्शन आहे ए आहार विविधता, बी औषध वितरण, सी शाळेतील पोषण, डी आरोग्य सुरक्षा. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए आहार विविधता. पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत मुख्य लक्ष आहार विविधता या गोष्टींवर आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौदा. पोषण टू पॉईंट झिरोमध्ये कोणत्या अन्नपदार्थावर अधिक लक्ष दिले जाते? ऑप्शन आहे ए धान्य, बी गहू, सी मिलेट्स म्हणजेच नाचणी, डी कडधान्य. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मिलेट्स. पोषण टू पॉईंट झिरोमध्ये मिलेट्स म्हणजेच नाचणी या अन्नपदार्थावर अधिक लक्ष दिले जाते. आता यानंतर पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरा. तर मित्रांनो, जर तुम्हाला प्रश्नांची उत्तर येत असतील तर माझ्यासोबत कमेंटमध्ये उत्तरे देण्याचा प्रयत्न करा.
पोषण अभियानाच्या अंतर्गत पोषण वाटिका म्हणजे काय? ऑप्शन आहे ए पोषण सल्ला, बी औषधी वनस्पतींचे बाग, सी बालकांसाठी गोड पदार्थ, डी आहार सल्ला. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, औषधी वनस्पतींचे बाग. पोषण अभियानाच्या अंतर्गत पोषण वाटिका म्हणजे औषधी वनस्पतींचे बाग होय. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा. पोषण अभियानाच्या अंतर्गत पोषण ट्रॅक्टरचा उपयोग कशासाठी केला जातो? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए आहार कार्यक्रमांचे आयोजन, बी सरकारच्या निधीच्या वितरणासाठी, सी पोषणाची माहिती संकलन, डी पोषणाच्या साप्ताहिक कार्यशाळांसाठी. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, पोषणाची माहिती संकलन. पोषण अभियानाच्या अंतर्गत पोषण ट्रॅक्टरचा उपयोग पोषणाची माहिती संकलनासाठी केला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. पोषण अभियानाचे मुख्य उद्दिष्ट कोणाच्या कुपोषणाच्या समस्या सोडविणे आहे? ऑप्शन दिलेले आहेत ए गरोदर महिलांची, बी वृद्धांची, सी बालकांची, डी शालेय मुलांची. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, बालकांची. पोषण अभियानाचे मुख्य उद्दिष्ट बालकांच्या कुपोषणाच्या समस्या सोडविणे हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. पोषण अभियानाच्या अंतर्गत किती राज्य, संघ, राज्य प्रदेशांनी सहभाग घेतला आहे? आता खाली ऑप्शन दिलेले आहेत ए पंधरा, बी पंचवीस, सी छत्तीस, डी चाळीस. तर आपले या प्रश्नाचे उत्तर होईल ऑप्शन क्रमांक सी, छत्तीस. पोषण अभियानाच्या अंतर्गत छत्तीस राज्य, संघ या प्रदेशांनी सहभाग घेतला आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस. पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत कोणती योजना विकसित केली आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत ए अन्न सुरक्षा योजना, बी गरोदर महिलांसाठी हॉट कुक्ड मील, सी कुपोषणमुक्त भारत अभियान, डी आदर्श कुटुंब योजना. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, गरोदर महिलांसाठी hot cooked meal. Poshan two point zero अंतर्गत गरोदर महिलांसाठी हॉट कुक्ड मील ही योजना विकसित केली आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस.
पोषण अभियानासाठी किती रुपये वितरित केले गेले आहेत? खाली ऑप्शन दिलेले आहेत आणि आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकवीस. पोषण अभियानाच्या अंतर्गत आहाराच्या तपासणीसाठी कोणत्या यंत्रणा वापरल्या जातात? ऑप्शन आहे ए स्मार्टफोन आणि वजन मोजणी यंत्र, बी औषध सर्वेक्षण, सी पोषण वर्ड प्रोसेसर, डी लॅब तपासणी. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए स्मार्टफोन आणि वजन मोजणी यंत्र. पोषण अभियानाच्या अंतर्गत आहाराच्या तपासणीसाठी स्मार्टफोन आणि वजन मोजणी यंत्र या यंत्रणा वापरल्या जातात. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बावीस. पोषण अभियानाचे प्रमुख तत्त्वज्ञान कोणते आहे? ऑप्शन दिलेले आहेत ए शिक्षण आणि आरोग्य, बी पोषण आणि आयुष्याची गुणवत्ता, सी पोषण आणि मातृत्व, डी पोषण आणि प्रौढ महिला. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषण आणि आयुष्याची गुणवत्ता. पोषण अभियानाचे प्रमुख तत्त्वज्ञान पोषण आणि आयुष्याची गुणवत्ता हे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेवीस. पोषण अभियानाच्या अंतर्गत केवळ कोणते रेशन वितरित केले जातात? ऑप्शन आहे ए तांदूळ आणि गहू, बी पोषक तत्वयुक्त तांदूळ, सी धान्य, डी दूध. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषक तत्वयुक्त तांदूळ. पोषण अभियानाच्या अंतर्गत केवळ पोषक तत्वयुक्त तांदूळ रेशन वितरित केले जातात. आता यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चोवीस. पोषण अभियानाच्या अंतर्गत किती अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले गेले आहे? ऑप्शन आहे ए पाच लाख, बी दहा लाख, सी पंधरा लाख, डी एक लाख. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी दहा लाख. पोषण अभियानाच्या अंतर्गत दहा लाख अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रशिक्षण दिले गेले आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंचवीस. पोषण अभियानाच्या अंतर्गत कोणत्या प्लॅटफॉर्मवर पोषण ट्रॅकिंग केला जातो? ऑप्शन आहे A I E C T, B Poshan tracker, C central Poshan Survekshan, D smartphone.
तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, पोषण ट्रॅक्टर. पोषण अभियानाच्या अंतर्गत पोषण ट्रॅक्टर या प्लॅटफॉर्मवर पोषण ट्रॅकिंग केला जातो. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सव्वीस. भारताचा पहिला आर्थिक सर्वेक्षण कोणत्या वर्षी प्रकाशित झाला? ऑप्शन आहे ए एकोणीसशे पन्नासव्या वर्षी, बी एकोणीसशे साठव्या वर्षी, सी एकोणीसशे सत्तावन्नव्या वर्षी, डी एकोणीसशे पासष्टव्या वर्षी. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, एकोणीसशे सत्तावन्नव्या वर्षी. भारताचा पहिला आर्थिक सर्वेक्षण एकोणीसशे सत्तावन्न या वर्षी प्रकाशित झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सत्तावीस. पंतप्रधान जनधन योजना कधी सुरू करण्यात आली? ऑप्शन आहे ए दोन हजार बारा, बी दोन हजार चौदा, सी दोन हजार पंधरा, डी दोन हजार सोळा. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी दोन हजार चौदा. पंतप्रधान जनधन योजना ही दोन हजार चौदामध्ये सुरू करण्यात आली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठ्ठावीस. जी एस टी कायदा भारतात कधी लागू झाला? ऑप्शन आहे ए एक एप्रिल दोन हजार सोळा, बी एक जुलै दोन हजार सतरा, सी एक ऑक्टोबर दोन हजार अठरा, डी एक जानेवारी दोन हजार सतरा. तर आपले उत्तर आहे ऑप्शन बी एक जुलै दोन हजार सतरा. जी एस टी कायदा एक जुलै दोन हजार सतरा रोजी भारतात लागू झाला. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणतीस. भारताचे आर्थिक नियोजन कोणत्या संस्थेकडे आहे? खाली ऑप्शन दिलेले आहेत. ए भारतीय रिझर्व्ह बँक, बी नीती आयोग, सी वित्त मंत्रालय, डी संसद. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी नीती आयोग. भारताचे आर्थिक नियोजन नीती आयोग या संस्थेकडे आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीस. महात्मा गांधी रोजगार हमी योजना कोणत्या क्षेत्रावर केंद्रित आहे? ऑप्शन आहे ए औद्योगिक क्षेत्र, बी कृषी क्षेत्र, सी ग्रामीण क्षेत्र, डी सेवा क्षेत्र. तर आपले उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी ग्रामीण क्षेत्र. महात्मा गांधी रोजगार हमी योजना ही ग्रामीण क्षेत्रावर केंद्रित आहे. चला तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.